कोथळीचे काय नाव सांगा सांगा नाव तुमचं ओरिजनल म्हणजे त्यांचं तुमचं नाव किती पैसे घेतले मतदान करायला कोण कोण कोणी पाठवलं तुम्हाला पाठवलं कोणी पाठवलं कोणी पाठवलं कोणी तुम्हाला कोणी आणलं हा हो कोण होते कोणत्या पक्षाचे होते कोणतं मतदान करणार होते माहिती मग नाव सांगा कोणी पाडवून तुम्हाला कोणी कोणी आणलं चल नाव नाव सांगा त्याचं सा कोण होत नाव घ्या पटापट अरे कोण हा गणेश हरामकर कोणत्या पक्षाचा आहे तो अरे असं कस किती जण आले तुम्ही